नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील रासपाचे उमेदवार आमचे जिवलग मित्र माननीय सोमनाथ चव्हाण यांना रासपाचे अध्यक्ष माजी मंत्री महादेव जानकर यांच्या उपस्थितीत पक्षप्रमुख चंदनदादा चव्हाण, सातारा जिल्हाप्रमुख प्रकाश जाधव, सोमनाथ पाटील, महेश मासा, शंकर तुपे आदींसह सातारा जिल्ह्यातील कराड उत्तरमधील जय हिंद सेनेच्या पदाधिकारी यांनी जाहीर पाठिंबा दिला. जय हिंद सेनेचे पक्षप्रमुख चंदनदादा चव्हाण यांनी ही उमेदवारी धनशक्ती विरुद्ध जनशक्तीच्या लढ्यातील धाडसी पाऊल असून त्यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यावे असे आवाहन केलं आहे.
छत्रपती शिवाजी राजे, महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या युगपुरुषांना अभिवादन करून प्रथमतः राज्याचे महासचिव माऊली नाना, जिल्ह्याचे सचिव ॲडव्होकेट विलास चव्हाण, जगन्नाथजी जानकर, पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष अजितदादा आणि ज्यांनी समाजसेवा पार्टीचे अध्यक्ष सकटे साहेब, सकट साहेब आणि ज्यांनी आत्ताच पाठिंबा दिला जय हिंद सेनेचे अध्यक्ष.